हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की आता बघू शकता तुम्ही की आज दिवाळीचा दिवस आहे, तर सर्वांसाठी हा दिवस खूपच छान आहे. तर बघू शकता मी रांगोळी खूप छान काढलेली आहे. प्लीज कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रांगोळी कशी वाटली. माझ्याकडे कलर्स खूप कमी होते तरी पण मी काढण्याचा प्रयत्न केला. आणि माझे इथं हजबंड इथं बघा फटाके फोडत आहे. आणि असं जे घरामधलं नजारा आहे तुम्हाला लाईटिंग वगैरे दाखवते. खूप छान लाईटिंग लावलेली आहे, सिम्पल लावलेली आहे पण छान लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आजूबाजूला पण खूप लाईटिंग लावलेली आहे आणि मला खूप आवडते मला घराचं हे दाखवायला. आणि माझा मुलगा खूप घाबरतो फटाक्यांना, यासाठी तो तिकडे आहे आतमध्ये. त्याला खूप वेळची बोलत आहे ये ये, पण तो नाही येत आहे. तर आता तुम्ही माझी रांगोळी बघू शकता. मला फ्लॅश ह्या रांगोळी इथे फटाके फोडत आहे माझा नवरा आणि तुम्ही इकडे तिकडे बघू शकता खूपच छान फटाके फुटत आहे. आणि तुम्हाला मी दाखवते इकडलं आमच्या पुण्या सिटीमधलं खूपच छान वातावरण आहे आणि इकडे खूप रात्रीपर्यंत फटाके फुटतात. आणि मला तर खूप भीती वाटते कारण की आमचं टेरेसवरती आहे ना घर, तर आतमध्ये पण फटाके येऊ शकतात त्यामुळं. तर दार पण खो खो खोलून ठेवायला खूप घाबरते मी. पण माझा नवरा म्हणतो की दिवाळीच्या दिवसाला किंवा त्याच्या आदल्या दिवसापासूनच नाही का दरवाजा हा खुलाच ठेवायचा, कारण लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी येईल. तर त्यांचं बरोबर आहे. तर मी पण घाबरत घाबरत नाही का ठेवतेच. आणि आता बघू शकता तुम्ही मी दोन रांगोळ्या काढलेल्या आहे आणि मी विसरली होती हॅपी दिवाळी लिहायला, यासाठी मी छोटी रांगोळी काढलेली आहे इकडं आणि तिथे हॅपी दिवाळी पण लिहिलेली आहे. आणि भरपूर मोठं अंगण असल्यामुळं इकडं पण काढू शकते तिकडं पण काढू शकते. मध्ये यासाठी काढली नाही कारण की जाण्या येण्यास म्हणजे माझं लहान बाळ आहे त्यासाठी त्याला जाता पण नाही असता आलं, त्यासाठी मी मध्ये रांगोळी नाही काढली. आता तो उभा आहे, घाबरत पण आहे, कानामध्ये बोटं टाकून बसलेला आहे, ते फटाके फोडतोय. आणि त्याला सांगितलं पण की आम्ही फटाके म्हणजे असे नॉर्मल फटाके आणले, आम्ही फटाकेच नाही आणले, आम्ही फुलझडी आणि झाड आणि चक्री आणि सुरसुरी आम्ही असलेच फटाके आणले. आम्ही जास्त आवाज करणारे फटाके नाही आणले कारण की आम्हाला माहिती आहे तो घाबरतो आणि लहान मुलांसाठी फटाके हे अत्यंत वाईट आहे कुठल्याही मुलांसाठी, कारण की त्याचा आवाज पण खूप होतो आणि प्रदूषण पण खूप होतं. त्यासाठी लहान लेकरांसाठी हे खूप हानिकारक आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना पण सांभाळून फटाके खेळण्यास तुम्ही बोलू शकता.
आणि इथे माझा नवरा सुरसुरी लावून दाखवत आहे त्याला, कारण की ते आणि इकडे तो ते रॉकेट लावत आहे. रॉकेट पण मी त्यांना म्हणले की व्यवस्थित बघून लावा, कारण की कसं आहे लोकांच्या घरामध्ये पण नाही गेलं पाहिजे ना रॉकेट. त्यासाठी मी हाच विचार करते की आपल्यामुळं नाही का लोकांना त्रास न नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी नाही का मी त्यांना नेहमी बोलत असते की बघून सवरून नाही का हे करा. आणि हा उभा आहे, त्याला भीती वाटते म्हणून तो दारात तरी उभा आहे, नाही तर मगांपासून तर घरामध्येच होता. त्यासाठी आता फटाके नाही का, हा बघा किती छान वाटते ना, खूपच सुंदर वाटते. तर आज मी बनवलेलं आहे, मी जास्त जास्त स्वयंपाक नाही केलेला आहे, पुऱ्या बनवलेल्या आहे आणि कढी बनवलेली आहे, आणखी गोबी मटर पनीरची भाजी बनवली आणि राईस बनवला. माझा स्वयंपाक झालेला आहे, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. मी आता मी तुम्हाला दाखवते बाहेर मागच्या साईडने फटाके कसे फुटत आहेत. बघा किती छान फटाके फुटत आहे आणि खूप छान वाटत आहे, खूप खूप सुंदर वाटत आहे. कारण की मी बघत आहे तर मला खूप सुंदर वाटत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळत आहे की नाही कळत आहे मला नाही माहिती, पण खूप छान वाटत आहे मला तर, आणि बघायला पण छान वाटते. आता परत आलेली आहे मी. इथे माझा नवरा आणि मुलगा रिलॅक्स करतो आहे आणि आम्ही हा डिस्को लाईट लावलेला आहे, तर भरपूर छान दिसतो आणि लाईटिंग पण लावलेली आहे, डिस्को लाईट पण आहे आणि खूप छान वाटते ना. तर सगळीकडं नाही का वातावरण फटाक्याचं आहे आणि फटाके फटाके सर्व इकडं फुटत आहेत ना, तर खूप मस्त वाटते, अत्यंत सुंदर वाटते.